माझे लग्न होताच मी माझ्या पतीसोबत सासरी जायला निघाले. माझे सासर खूप दूर होते. सासरी पोहोचताच मला एका रूममध्ये बसवण्यात आले. मी एक सुशिक्षित मुलगी होती, पण माझ्या आईवडिलांनी माझे लग्न माझ्या विरोधात जाऊन एका शेतकऱ्याशी केले. त्यामुळे मी माझ्या नशिबाला दोष देत होती. त्या व्यतिरिक्त मी काहीही करू शकत नव्हती. रूममध्ये बसून मी रडत होती आणि तेवढ्यातच माझा पती रूममध्ये आला. मी वर मान करून त्याच्याकडे पाहिले. तो मला गावंढळसारखा वाटत होता. रंगाने सावळा. मला पाहून हसू लागला आणि माझ्याजवळ येऊन बसला. तो माझ्याकडे पाहत होता, तेही मला विचित्र वाटत होते. मला पाहून तो म्हणाला की मी खूप भाग्यवान आहे की मला तुझ्यासारखी शिकलेली आणि सुंदर पत्नी मिळाली आहे. तेव्हा मी लगेच त्याला प्रत्युत्तर दिले की माझे नशीब किती खराब आहे की मला तुझ्यासारखा पती मिळाला. माझ्या तोंडातून हे शब्द ऐकून त्याचा चेहरा पडला, कारण त्याला माझ्याकडून अशा अपेक्षा नसेल. त्यावेळी माझा मूड खराब होता, कारण नकार देऊनही माझ्या आईवडिलांनी जबरदस्तीने माझे लग्न एका खेड्यागावात करून दिले. माझ्या आईवडील मला म्हणाले होते की मुलगा खूप चांगला आहे, स्वतःची शेती आहे, तो स्वतःची शेती करून चांगले पैसेही कमवतो आणि परिवार देखील चांगले आहे, तू तिथे सुखी राहशील. पण कोणते सुख? चांगले परिवार आणि चांगली कमाई इथपर्यंतच माझे सुख होते. माझ्या स्वतःच्या सुखाचे काय? माझ्या मनात खूप नकारात्मक विचार येत होते आणि माझ्या मनात खूप रागही होता. त्यामुळे माझ्या शब्दांवर माझा ताबा राहिला नव्हता. मला असे वाटत होते की माझा सर्व राग माझ्या पतीवर काढावा. माझा पती नीरज मला म्हणाला की अंकिता, तुला काय झाले आहे? तू अशी का बोलत आहे? मी म्हणाले की मी जे सत्य आहे तेच बोलत आहे. तुझी माझ्यासमोर बोलण्याची अवकात नाही. तू माझ्या लायकीचा नाही आणि जर तुला असे वाटत असेल तर हा तुझा गैरसमज आहे. जा आणि स्वतःला आरशात बघ आणि मग माझ्याशी बोलायला ये. तू अशिक्षित आहे आणि त्यात दिसायलाही चांगला नाही. देव जाणे माझ्या आईवडिलांनी तुझ्यामध्ये काय पाहिले आणि माझे आयुष्य खराब केले. एवढे बोलून ती रडू लागली. तो शांत झाला आणि नाराज होऊन बसला. मी रडतच त्याला म्हणाले की माझे एका मुलावर प्रेम आहे, मी तुझ्यासोबत बिलकुल राहू शकत नाही. माझे बोलणे ऐकून तो आश्चर्यचकित झाला आणि मला म्हणाला की अंकिता, तू हे काय बोलत आहे? तू भानावर तर आहे ना? मी म्हणाली की आश्चर्यचकित होण्याची काय गोष्ट आहे? मी ज्याच्यावर प्रेम करते तो तुझ्यापेक्षा 100 पटीने चांगला आहे, सुशिक्षित आणि दिसायलाही सुंदर आहे. हे ऐकून त्याचा चेहरा उतरला आणि तो बाहेर निघून गेला. पण ही गोष्ट सत्य होती की मी एका मुलावर प्रेम करत होती आणि तो मुलगा माझ्या कॉलेजचाच होता. काही दिवसांपूर्वीच आम्ही भेटलो होतो आणि आमचे एकमेकांवर प्रेम झाले. त्यानंतर आम्ही फोनवर बोलू लागलो. मी अजूनही रडत होती.
आणि त्यानंतर थोड्या वेळात नीरज पुन्हा रूममध्ये आला. त्याचे डोळे सुजले होते आणि चेहऱ्यावर पाणी मारले होते. कदाचित तो रडून आला होता. त्याने एक उशी आणि ब्लँकेट घेतले व तो खाली जमिनीवर झोपला. मी माझे कपडे बदलले आणि झोपून गेली. आता बरेच दिवस निघून गेले होते. मी नीरजसोबत बोलत नव्हती आणि नीरजही माझ्यासोबत काही बोलत नव्हता. तो सकाळी उठून शेतात निघून जात होता आणि संध्याकाळी थकून घरी येत होता. शेतातून आल्यावर त्याचे कपडे मातीचे भरलेले आणि शरीर घामाने ओले असायचे. ते पाहून मला त्याची किळस येत होती. मी खूप रागाने त्याच्याकडे पाहत आणि तोंड फिरून घेत. मला पाहून तो रूममध्ये निघून जात होता आणि आंघोळ वगैरे करून बाहेर येत होता. माझा नाईलाज होता की मला सर्वांसोबत बसून जेवण करावे लागत होते. माझ्या सासरी सर्वांना एकत्र बसून जेवण करायची सवय होती आणि ही गोष्ट मला जराही आवडत नव्हती. काही दिवस मी अर्धे जेवण करून उठून जात होती. कदाचित ही गोष्ट नीरजच्या लक्षात आली होती की मी त्याच्यासोबत बसून पोटभर जेवण करू शकत नाही. त्यामुळे तो आता माझ्या आधी जेवणावरून उठून जात होता आणि मी पोटभर जेवत होती. मला या गोष्टीचा जराही फरक पडत नव्हता की नीरज दिवसभर शेतात मेहनत करतो आणि संध्याकाळी आल्यावर त्याला पोटभर जेवणही मिळत नाही. मी फक्त स्वतःचा विचार करत होती आणि दिवसभर माझ्या मनात विजयच्या विषयी विचार चालायचे, कारण माझे त्याच्यावर खूप प्रेम होते. माझ्याकडे जो फोन होता तो माझ्या आईने माझ्याकडून परत घेतला होता, कारण खेडेगाव असल्यामुळे येथे सुनांना आपल्याजवळ मोबाईल ठेवता येत नव्हता. जेव्हा माझ्याकडून राहिले गेले नाही तेव्हा मी सर्व लाज सोडून नीरजकडून त्याचा फोन मागितला आणि त्याला म्हणाले की मला विजयसोबत बोलायचे आहे. माझे बोलणे ऐकून तो आश्चर्याने माझ्याकडे पाहू लागला, कारण मी हद्दपार केली होती. मी त्याच्या हातातून फोन घेतला आणि विजयला फोन लावून त्याच्याशी बोलू लागली. जेव्हा मी विजयसोबत बोलत होती तोही माझ्यासाठी काळजी करत होता. मी रडता रडता त्याला सर्व काही सांगितले. त्यावेळी नीरज माझ्या जवळच उभा होता. मला या गोष्टीचं भानही नव्हते. त्याने मुकाट्याने चादर आणि उशी घेतली व तो झोपून गेला. आता तर हे रोजचेच झाले होते. मी नीरजकडून रोज फोन घेऊन विजयला फोन करत होती, पण तो मला अजूनही स्वीकारायला तयार होता. एके दिवशी रूममध्ये नेटवर्क नव्हते म्हणून मी रूमच्या बाहेर येऊन फोनवर बोलत होती. घरात सर्वजण झोपले होते आणि नीरजही झोपला होता. मी फोनवर बोलत होती त्याचवेळी मागून माझा दीर आला आणि त्याने माझ्या हातातून फोन घेतला व मला म्हणाला की निर्लज्ज बाई, पती असताना तुझे दुसऱ्या माणसासोबत संबंध आहेत, तुला लाज नाही वाटत का? मला माहिती नाही तो केव्हापासून माझा फोन ऐकत होता.
तो जोरजोरात माझ्यावर ओरडू लागला. हळूहळू घरातील सर्व मेंबर तिथे जमा झाले. घरातील सर्व मेंबर तिथे जमा झाले. नीरजही तिथे आला आणि म्हणाला की काय झाले आहे, एवढ्या रात्री तू जोरजोरात का ओरडत आहे? माझ्या दिराने सर्वांसमोर माझे सत्य सांगितले. तेव्हा सर्वजण मला आश्चर्याने पाहू लागले, पण मी मनातल्या मनात खुश होत होती, कारण सर्वांना माझे सत्य माहिती झाले होते आणि आता हे मला माझ्या माहेरी पाठवून देतील आणि तिकडे जाऊन मी विजयसोबत लग्न करेल. पण असे काहीही झाले नाही. नीरजने त्याच्या भावाला खोटे ठरवले आणि म्हणाला की मला माझ्या पत्नीवर पूर्ण विश्वास आहे, ती असे काही करू शकत नाही. ती तिच्या मैत्रिणीसोबत फोनवर बोलते हे तिने मला आधीच सांगून ठेवले आहे. हे सांगून त्याने सर्व काही तिथेच संपवून टाकले. सर्वजण आपापल्या रूममध्ये निघून गेले. मी आणि नीरज देखील आमच्या रूममध्ये आलो. मी रूममध्ये येताच माझ्या पतीसोबत भांडण करू लागली, कारण मला त्याच्यावर आधीपेक्षा जास्त राग येत होता. मी त्याला म्हणाले की माझा मार्ग मोकळा होणार होता, तुला सर्व काही माहिती होते, पण तरीही तू सर्वांना खोटं सांगितलं. जर तू आज मला घराबाहेर काढलं असतं तर माझ्या आईवडिलांनी नाईलाजाने माझे लग्न विजयसोबत करावे लागले असते. तू मला सोडून का देत नाही? कारण माझ्या आईवडिलांमुळे मी काहीही करू शकत नाही. नीरज म्हणाला की जर मी तुला सोडूनही दिले तरीही मी तुझ्यावर कोणत्याही प्रकारचे आरोप सहन करू शकत नाही, कारण तुझ्या आईवडिलांची इज्जत माझी इज्जत आहे. जर तो मुलगा तुला स्वीकार करायला तयार आहे तर मी स्वतः तुला त्याच्याजवळ सोडून येईल आणि सर्व आरोप माझ्यावर घेईल. त्यानंतर मी तुला घटस्फोट देखील देईल. हे ऐकून मला खूप आनंद झाला. आज पहिल्यांदा त्याच्याविषयी माझ्या मनात चांगली भावना निर्माण झाली होती. मी हे सर्व काही विजयला देखील सांगितले आणि तोही खुश झाला. तो म्हणाला की तू तुझ्या पतीला घेऊन शहरात ये आणि त्याला घटस्फोट दे. त्यानंतर आपण दोघेजण कोर्ट मॅरेज करू. त्यामुळे तुझ्या आईवडिलांना आपले लग्न करावेच लागेल. मी त्याला होकार दिला आणि 2-3 दिवसात नीरजसोबत मी विजयने सांगितलेल्या पत्त्यावर पोहोचली आणि नीरजला म्हणाली की आता तू घरी जा आणि मला घटस्फोटाचे कागदपत्र पाठव. त्यानंतर मी विजय नीरज मला म्हणाला की मी 2-3 दिवसात याच पत्त्यावर घटस्फोटाचे कागद पाठवून देईल आणि तो येथून निघून गेला. मी विजयच्या घराचे दार ठोकवले तर त्यानेच उघडले होते. मला पाहून तो खूप खुश झाला. मी घरात गेली. घरात त्याच्या व्यतिरिक्त दुसरे कोणीही नव्हते आणि त्याने मला असे सांगितले होते की मी घरात सर्वांना सांगितले आहे. रिकामे घर पाहून मी त्याला विचारले की तुझे आई वडील कुठे आहेत?
तो म्हणाला की आतमध्ये ये, आपण बसून बोलूया. त्यानंतर आम्ही बराच वेळ बसून गप्पा केल्या आणि त्याने माझे फोटोही काढले. त्यानंतर त्याने माझे फोटो कोणाला तरी सेंड केले की तुझ्या दिराला पाठवले आहेत. त्यानंतर तो फ्रेश व्हायला गेला. थोड्या वेळात त्याच्या मोबाईलवर पुन्हा मेसेज येऊ लागला. तेव्हा मी त्याचा मोबाईल उचलून मेसेज वाचले. त्याच्यात असे लिहिले होते की मुलगी तर सुंदर आहे, पण त्या बदल्यात मी फक्त 2 लाख रुपये देऊ शकतो. हे वाचून माझ्या पायाखालची जमीन सरकली. त्याआधी मी माझ्यासोबत काही वाईट घडेल. मी तिथून निघून आली आणि रडतच माझ्या सासरी पोहोचली. मला पाहून नीरज आश्चर्याने म्हणाला की आता काय झाले? मी तुला सांगितले होते ना की तुला पेपर पाठवून देईल. तू आता इथे काय करायला आली आहे? मी त्याला घडलेला सर्व प्रकार सांगितला, पण त्यावर तो काहीही बोलला नाही. त्याच्यासमोर आता मला खूप लाजिरवाणे वाटत होते. थोड्या वेळानंतर रात्री नेहमीसारखं तो अंथरूण घेऊन जमिनीवर झोपला, पण आज मला झोप येत नव्हती. मी पूर्ण रात्रभर रडत होती आणि मी नीरजसोबत किती चुकीचे वागली आहे याची मला जाणीव झाली. थोड्या वेळानंतर मला पुन्हा विजयचा फोन आला, पण मी आता फोन उचलला नाही आणि त्याचा नंबर ब्लॉक केला. सकाळी उठल्यावर जेव्हा मी पाहिले तेव्हा नीरज रूममध्ये नव्हता. कारण रात्रीचं मी विचार केला होता की सकाळी उठून मी त्याची माफी मागेन, कारण त्याच्यापेक्षा जास्त खुश मला कोणीही ठेवू शकत नाही हे मला समजले होते. कारण एखाद्या व्यक्तीची सुंदरता ही त्याच्या वागणुकीत असते आणि नीरजची वागणूक खूप चांगली होती. संध्याकाळी तो घरी आल्यावर मी त्याची माफी मागितली आणि रडू लागली, पण तो मला काहीही बोलला नाही आणि माझ्या हातात पेपर देऊन म्हणाला की हे पेपर वाचून याच्यावर सही कर. मी त्याला म्हणाले की मला माफ कर, मला घटस्फोट घ्यायचा नाही, आता मला कायमचे तुझ्यासोबत राहायचे आहे. पण तो काहीही बोलला नाही आणि तिथून निघून गेला. मी रडत राहिली आणि विचार केला की रात्री मी पुन्हा त्याच्याकडून माफी मागेन. रात्री जेव्हा नीरज रूममध्ये आला, नेहमीप्रमाणे तो आपलं अंथरूण घेऊन जमिनीवर झोपू लागला. तेव्हा मी त्याला रोकटोक केली आणि त्याला म्हणाले की तू बेडवर झोप. मी त्याच्या पायात पडून त्याची माफी मागितली आणि रडू लागली की मला घटस्फोट देऊ नको, मला तुझ्या जवळच राहायचे आहे, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे, तू माझ्यावर राग कर पण मला सोडू नको. तेव्हा त्याने मला शांत केले आणि म्हणाला की जर तू ते पेपर वाचले असते तर अशी रडत बसली नसती, कारण ते जमिनीचे पेपर होते आणि ती जमीन मला तुझ्या नावावर करायची होती. हे पाहून मला खूप आश्चर्य वाटले, कारण एखादा व्यक्ती एवढा चांगला कसा राहू शकतो. पण हे पाहून मला धक्काच बसला की नीरज माझ्या नावावर जमीन का करत आहे. जेव्हा मी त्याला विचारपूस केली तेव्हा तो मला म्हणाला की उद्या मी कामानिमित्त शहरात जात आहे, तिकडून आल्यावर मी तुला सर्व काही सांगेन.
आणि एवढे बोलून त्यांनी पेपरवर माझ्या सह्या घेतल्या आणि सकाळी जाण्यासाठी निघाला. मी 2-3 दिवस नीरजची खूप आतुरतेने वाट पाहिली, पण तो आला नाही. चौथ्या दिवशी त्याचा एक मित्र त्याचं मृत शरीर घेऊन घरी आला. तेव्हा घरात सर्वत्र दुःखाचा डोंगर पसरला होता. मी हे पाहून बेशुद्ध पडली, कारण माझ्याकडून हे सहन झाले नाही. थोड्या वेळानंतर जेव्हा मी भानावर आली तेव्हा मी जोराजोरात रडू लागली. त्याच्या मित्राने मला सांगितले की नीरजला 2 महिने आधीच माहिती झाले होते की त्याला कॅन्सर आहे. मागील काही दिवसापासून तो काहीतरी टेन्शनमध्ये होता आणि त्यातच हा आजार, त्यामुळे तो आज आपल्याला सोडून गेला आहे. हे ऐकून मला अजूनच धक्का बसला, कारण कदाचित हे सर्व माझ्यामुळे झाले होते. 3-4 दिवसानंतर माझ्या सासूने मला एक चिठ्ठी दिली आणि सांगितले की ही चिठ्ठी नीरजच्या मित्राने दिली आहे, नीरजने तुला देण्यासाठी सांगितले होते. तेव्हा मी माझ्या सासूला म्हणाले की आई, नीरजला तर वाचता लिहिता येत नव्हते. तेव्हा माझी सासू मला म्हणाले की तो खूप शिकलेला आहे. म्हणाली की तो खूप शिकलेला होता, पण त्याने तुला कधीही सांगितले नाही. मी ऐकून शांत झाली, कारण मी कधीही त्याच्या बाबतीत जाणून घेण्याचा प्रयत्न केला नव्हता. मी धावतच माझ्या रूममध्ये गेले आणि ती चिठ्ठी वाचू लागले आणि ती चिठ्ठी वाचू लागली. त्यात असे लिहिले होते की अंकिता, तू लग्नाच्या दिवशी खूप सुंदर दिसत होती. त्याचवेळी मला तुझ्यावर प्रेम झाले होते आणि हो, मी एक शिकलेला सुशिक्षित मुलगा. जर मी विचार केला असता तर होतो. जर मी विचार केला असता तर मी नोकरी करू शकलो असतो, पण माझ्या वडिलांनी मला शेती करायला शिकवले होते आणि त्यांचं शेतात त्यांनी शेवटचा श्वास घेतला होता आणि माझ्याकडून वचन घेतले होते की मी स्वतः शेती सांभाळेल. त्यामुळे मी शेती करण्याचा निर्णय घेतला. पण लग्नाच्या रात्री जेव्हा तू मला सांगितले की तुझे दुसऱ्या कोणावर प्रेम आहे, तेव्हा मी पूर्णपणे तुटलो होतो. मी कधीही रडलो नाही, पण जेव्हाही तू तुझ्या बॉयफ्रेंडसोबत अशा गोष्टी बोलत होती ज्या गोष्टीवर फक्त माझा अधिकार होता, तेव्हा माझ्याकडून हे सहन झाले नाही. मी खूप टेन्शनमध्ये होतो आणि त्यामुळे मी स्वतःकडे लक्ष दिले नाही. त्यामुळेच कदाचित मला हा आजार झाला होता. आणि जेव्हा मला या बाबतीत माहिती झाले तेव्हा मी माझ्या हिस्स्याची अर्धी जमीन तुझ्या नावावर केली, कारण माझ्यानंतर तुला कोणताही प्रॉब्लेम होऊ नये. आता तू स्वतंत्र आहे, तुला वाटेल त्या व्यक्तीसोबत तू आता लग्न करू शकते. हे वाचून मी खूप रडू लागले, कारण माझ्याकडून खूप मोठी चूक झाली होती. मी एवढ्या चांगल्या व्यक्तीला गमावले होते. आता माझ्याकडे पश्चाताप करणे व्यतिरिक्त दुसरे काही उरले नव्हते. कधीकधी आपण माणसं ओळखण्यात खूप मोठ्या चुका करतो आणि त्या गोष्टी आपल्याला वेळ निघून गेल्यावर समजत असतात. त्यामुळे आपण विचार करूनच कोणत्याही गोष्टी केल्या पाहिजे, कारण विजयसारख्या व्यक्तीवर विश्वास ठेवून तिला काहीही मिळाले नाही आणि ज्या व्यक्तीकडे अंकिताने दुर्लक्ष केले तो तिच्यासाठीही काहीही करायला तयार होता, पण ती त्याला ओळखू शकली नाही आणि त्याला कायमचे गमावून बसली.
आपल्या आयुष्यात माणसे ओळखण्यात चुका करू नका, कारण गेलेली वेळ पुन्हा येत नाही आणि त्यावेळी आपल्याकडे पश्चातापाशिवाय दुसरे काहीही उरत नाही. तर मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा. आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. तुमची साथ नेहमी अशीच राहू द्या. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद.